निवडणुकीच्या अनुषंगाने आज दिनांक 19 रोजी नवापूर येथे टाऊन हॉलमध्ये शरददादा समर्थक यांची बैठक झाली आणि बैठकीत असं ठरलं की निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या 10 गटांपैकी 10 गटावर आपलं विजय मिळवणे, तसंच नवापूर पंचायत समिती 20 पैकी 20 जागा जिंकून नवापूर पंचायत समितीमध्ये सत्ता प्रस्थापित करायचं. तरी नवापूर तालुक्यातले सर्व मतदारांना शरददादा समर्थकातर्फे आम्ही असं आवाहन करतो की विधानसभा निवडणुकीत जरी आमचा निसटता पराभव झाला तरी या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये निश्चितच आम्ही मतदाराच्या सहकार्याने या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये आमचा शरददादा समर्थकाचा झेंडा लावू असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय आदिवासी.